यवतमाळ येथील ठाकरे गटाचे शेकडो पदाधिकारी करणार एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आज यवतमाळमध्ये जाहीर आभार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख गजानन डोमाळे, तालुका प्रमुख संजय रंगे, उपतालुका प्रमुख संदीप सरोदे, माजी सभापती एकनाथ तुमकर, विभाग प्रमुख विष्णू राठोड, गजानन राऊत यांच्यासह पुसद, वणी, दिग्रस येथील उद्धव ठाकरे गटाचे शेकडो पदाधिकारी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. सभेमुळे उद्धव सेनेला मोठं खिंडार पडणार आहे.
आज आमचा हा पक्षप्रवेश आहे. मागील एक 6 महिन्यापासून एक विकासाचं व्हिजन किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढच्या पुढच्या येणाऱ्या निवडणुका यामध्ये जे संजय भाऊ राठोड ज्या पद्धतीने इथं काम करत आहे, आज आम्ही पाहतो आमच्याही पक्षामध्ये आम्ही बरेच प्रयत्न केले, एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ते व्हिजन आमच्या पक्षात आम्हाला दिसत नाही. आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्हाला जनसामान्यांचे काम करणं आवडते, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं आवडते आणि त्यातनी काहीतरी रिझल्ट भेटला पाहिजे ही आमची अपेक्षा असते. म्हणून आज व्हिजनवाला नेता संजय राठोड या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणूनच या सर्वसामान्य लोकांना आपल्याला जर न्याय द्यायचा असेल तर अशा नेतृत्वामध्ये आपण काम केलं पाहिजे असं वाटून मी आज माझ्या सर्व कार्यकर्त्यासह आज शिवसेनेत प्रवेश करत आहे.
विजन म्हणण्यापेक्षा आम्ही जिथं होतो म्हणजे जवळपास मी 86पासून शिवसेनेचं काम करत आहोत. आम्ही कामच करत आहोत, पण ज्यावेळेस मध्यंतर जे 3 वर्षापूर्वी जे फूट झाली त्याच्यात आम्ही उद्धव साहेबाकडेच थांबलो. आम्हाला जे व्यवस्थित वाटलं नाही का सगळे जात आहे म्हणून आपण जावं, हे कदाचित आम्हाला पटलं नाही, त्यामुळे आम्ही तिथंच राहिलो. पण जे 2.5 वर्षाचा जे कार्यकाल उलटून गेला त्याच कार्यकालात पालकमंत्री इथचे संजय भाऊ राठोड पहिले होते आणि नंतर निवडणुकीत ते यश मिळून पुन्हा त्यांना त्यांचं नेतृत्व सिद्ध करून पुन्हा ते या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि त्याच्याजवळ एक विजन आहे. मागच्या निवडणुकीतसुद्धा जिल्हा परिषदच्या मला माहीत आहे की त्याचं नियोजन होतं, त्याचे सर्वेअर होते आणि त्या पद्धतीने नियोजन करून मागच्या वेळेसही 20 सीटा जिल्हा परिषदला त्यांनी निवडून आणल्या. असंच विजन त्याचं नेहमी दोन्ही निवडणुकीला पाहिलं आणि शेवटी काम करत असताना सत्तेतून जर लोकांचे कामं झाले तर ते अधिक चांगलं राहतं आहे. विरोधात तर केलंच आपण, जवळपास 40-30 वर्ष विरोधात आम्ही काम केलं. विरोधही पाहिला, सत्ताही पाहिली, पण एक संजय भाऊ राठोड यांच्यावर विश्वास ठेवूनच आम्ही आज हा पक्षप्रवेश करत आहोत. इथं कोणावरही टीका टिप्पणी किंवा पक्ष सोडून जात असताना लोक खूप सांगते याने याच्यामुळे चाललो, त्याच्या विरोधात होतं म्हणून चाललो. आमचं कोणावरही ठपका नाही किंवा कोणावर याच्याबद्दलचा हे नाही. आम्ही स्वतःहून आज शिवसेनेत प्रवेश करीत आहोत.